नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. स्वतःवर गोळी झाडून घेतलेले लातूर महानगरपालिका आयुक्त मनोहरेंना एअर अँब्युलन्सनं मुंबईत आणणार. लातूरचे महानगरपालिका आयुक्त मनोहरे यांनी काल स्वतःवर गोळी झाडून घेतली होती. त्यानंतर त्यांच्यावर लातूरच्या खासगी रुग्णालयात उपचार सुरू होतं. त्यानंतर आज मनोहरे यांना एअर अँब्युलन्सनं मुंबईत पुढील उपचारासाठी आणलं जात आहे. त्यांच्यावर पुढील उपचार हे कोकिलाबेन रुग्णालयात करण्यात येणार आहे. बाबासाहेब मनोहरे यांनी काल आपल्या राहत्या घरी स्वतःच्या डोक्यात गोळी झाडली होती. लातूरचे महानगरपालिका आयुक्त आहेत. त्यांच्यावर लातूरच्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तिथं त्यांची शस्त्रक्रिया देखील करण्यात आली. त्यानंतर आता त्यांची प्रकृती चिंताजनक असल्यानं त्यांना एअर अँब्युलन्सनं मुंबईला आणलं जाणार आहे. मुंबईच्या कोकिळाबेन रुग्णालयात त्यांच्यावर उपचार करण्यात येणार आहेत. त्यांच्यासोबत डॉक्टरची एक तुकडी या एअर अँब्युलन्समध्ये देण्यात आलेली आहे.